सध्या बंगालच्या उत्तरेकडील भागात, पश्चिम बंगाल आणि बांगलादेशच्या शेजारील भागात कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे. येत्या 24 तासात याची तीव्रता वाढून ते तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर होण्याची शक्यता आहे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा पश्चिमेकडे हिमालयाच्या पायथ्याकडे पोहोचलाय, तर पूर्वेकडील टोक बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलेला आहे. यामुळे राज्यातील घाटमाथ्यावरही पावसाचे वातावरण सक्रिय झालंय. मराठवाड्याच्या दक्षिणेकडील भागातून हा कमी दाबाचा पट्टा विस्तारलाय, ज्यामुळे राज्यात पावसाची स्थिती सक्रिय झाली आहे. कालच्या दिवशी पुणे, सोलापूर, सातारा, नाशिक आणि इतर भागात अनेक मध्यम ते मुसळधार पावसाच्या नोंदी झाल्या. आज सकाळच्या सॅटेलाइट इमेजनुसार अरबी समुद्रात किनारपट्टी जवळील समांतर भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेले आहेत. मात्र हे ढग किनारपट्टीपासून दूर असल्याने तिथं सध्या पावसाची शक्यता कमी आहे. नागपूरच्या उत्तरेकडील भागात काही प्रमाणात पावसाचे ढग दिसत आहे, तर राज्यातील इतर भागात काही प्रमाणात ढगाळ वातावरण आहे, पण पाऊस सध्या सक्रिय नाही. हवामान अंदाजानुसार येत्या 24 तासात राज्यात पुन्हा एकदा पावसाची शक्यता आहे. नाशिक, पुणे, सातारा, नगर आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. धुळे, जळगाव, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, वाशिम, हिंगोली, परभणी, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, बुलढाणा आणि जालना या जिल्ह्यांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या घाटमाथ्याजवळील पूर्व भागांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. जर पावसाचा एखादा ढग अति तीव्र बनला तर तो पश्चिमेकडे सरकून किनारपट्टीलाही थोड्याफार वेळासाठी पाऊस देऊ शकतो, मात्र याची शक्यता कमी आहे. नागपूर, भंडारा, वर्धा, गोंदिया, अमरावती, अकोला, नांदेड आणि नंदुरबार या भागांमध्ये स्थानिक वातावरण तयार झाल्यास पाऊस होण्याची शक्यता आहे, पण जास्त मोठ्या पावसाची शक्यता सध्या तरी कमी आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.